तर जीवांप्रती आपण कसं प्रेम करणं, तर ते त्यामध्ये, तर इट्स म्हणजे हे त्याच्याशी, हे बेसिकली हे त्याच्याशी असोसिएटेड आहे. भगवान बुद्धांनी राहुलला पहिले शिकवलेली मेत्ता मेडिटेशन. राहुलने मेत्ता मेडिटेशन त्या काळात शिकलेले ते आणि त्या काळात मेडिटेशन म्हणजे ही, आणि हा जो मेडिटेशन आहे, it's a very special meditation, metta meditation, कारण यामध्ये हा हार्टशी असोसिएटेड आहे. आपण आपल्या हार्टला, आपण आपल्या हृदयामध्ये ते प्रेम साठवतोय. टेक्निकली जर आपण बघायला गेलं तर त्या हृदयामध्ये आपल्याला प्रेम साठवायचं आहे आणि त्यानंतर ते प्रेम आपल्या ते हृदयापासून इतर अंगांना डिस्ट्रीब्यूट करायचं आहे, टेक्निकली स्पीकिंग. आणि त्यामुळे जे आपले इतर अवयव आहेत, म्हणजे पूर्ण नसांमधून ते प्रेम आपल्या पूर्ण बॉडीला ते डिस्ट्रीब्यूट होऊन मग त्याचा जो फायदा आहे तो आपल्याला हळूहळू जाणवेल. आणि हृदयामध्ये प्रेम साठवताना एक जेव्हा खरोखर ते प्रेम साठतं तेव्हा एक वॉर्म फिलिंग येते हृदयामध्ये, एक बोलते ना अशी थोडीशी अशी एक उबदार अशी फिलिंग येते. तर ती फिलिंग जेव्हा येते तेव्हा आपण असं समजू शकतो की आपलं मेत्ता मेडिटेशन सक्सेसफुल होताना दिसतंय आपल्याला. हे झालं थोडं टेक्निकल ह्याच्यामध्ये, टेक्निकल अनुषंगाने मी थोडं बोललो. त्यानंतर जसं हे it's a guided meditation, हे गायडेड मेडिटेशन आहे ज्यामध्ये 6 R's आहेत. 6 R's म्हणजे मेडिटेशन करताना जसं आपण बोलतो की पहिले एखादी सुखद घटना आठवायची असते आणि त्यानंतर मग ती घटना आठवल्यानंतर मग त्यामध्ये आपण लीन व्हायचं, म्हणजे ते मग स्माइलिंग करत नंतर मग प्रेम आपल्याला साठवायचं. पण ते करत असताना जसं माइंड हे जे असतं, मनाचा एक स्वभाव असतो, भरकटणं हा मनाचा स्वभाव असतो, तर तसं त्या मनाला आपण ट्रेनिंग देऊन आपल्याला तिथे हे करायचं, फोकस करायचं आहे बेसिकली. पण ते फोकस करत असताना एक टेक्निक आहे बेसिकली ज्याला आपण 6 R's म्हणतो. जसं रेकग्निशन, रिलीज. रेकग्निशन म्हणजे की रेकग्नाइज की आपल्याला एक अडथळा आलेला आहे, आपलं माइंड भरकटलेलं आहे, हे पहिले आपल्याला रेकग्नाइज करायचं, ओळखा.
रेकग्नाइज. ओळखा.
त्यानंतर रिलीज, इमिजिएटली तो सोडून द्या, जिथे आहे तिथे सोडून द्या. त्यानंतर रिलॅक्स, त्यानंतर रिलॅक्स व्हा. आणि रिलॅक्स करत असताना आनंद भंतेंकडून जे मी शिकलेलो आहे तर त्यांनी रिलॅक्सेशनची एक टेक्निक सांगितलेली आहे. रिलॅक्स करताना आपण ॲक्च्युली असं रिलॅक्स करायचं असं असं जेव्हा आपण रिलॅक्स करतो ना बॉडीने, तेव्हा ॲक्च्युली रिलॅक्सेशन व्हायला मदत होते. त्यानंतर फोर्थ आहे रिस्माईल, परत स्माईल करा. त्यानंतर फिफ्थ आहे रिपीट.
रिपीट.
फिफ्थ आहे, मला असं वाटतं फिफ्थ कुठलं आहे सर? रिस्माईल, त्यानंतर एक फिफ्थ कुठलं आहे?
तुम्हाला जे आलंबन आहे त्याच्याकडे परत यायचं आहे
परत यायचं आहे, हां.
आणि परत ही प्रोसेस रिपीट करायची.
आणि ते नंतर सिक्स्थ आहे ते रिपीट. असे ते सिक्स हे आर्स आहेत.
हं, हं.
तर हे असे 6 आर्स फॉलो करून आपल्याला ती मेत्ता मेडिटेशन, मेडिटेशन म्हणजे ती भावना आपल्याला वृद्धिंगत करायची. बेसिकली मेडिटेशन म्हणजे वृद्धिंगत करत राहणं ती भावना. तर एवढं बोलून मी थांबतो.
इथे आपण आता मेडिटेशन करतोय, मग याच्यात तुम्हाला अनुभव साधारण कसे आलेत बरं?
इथे मेडिटेशन करताना म्हणजे मला असं वाटतं वर्षापासून आपण हे मेडिटेशन चालू केलेलं आहे.
बरं.
2 वर्षापासून आपण करतोय. तर त्यामध्ये सुरुवातीला हे अडथळे येतात, जे मनाचे म्हणजे आपण ज्याला माइंड डायव्हर्जन म्हणतो ते येतात, ते स्वाभाविक आहेत.
बरं. मन भरकटतं, डायव्हर्स.
पण ते आपल्याला माइंडला, आपल्याला मनाला ट्रेनिंग देऊन देऊन ते आपल्याला जशी गाडी आपण रुळावर आणतो तसं ते आपल्याला मनाला बरोबर रुळावर आणता येतं.
बरोबर.
टेक्निकली तसं करता येतं.
काय काय अडथळे येतात ध्यानामध्ये?
अडथळे येतात म्हणजे जे आपण गोष्टींचा विचार करत असतो दिवसभरात, ते त्या गोष्टी आठवतात, त्या पिक्चराईज होतात आपल्याला.
मनात वेगवेगळे विचार येतात.
हो, त्या पिक्चराईज होतात. पण त्या करत असताना आपल्याला त्या 6 R's follow करून तो अडथळा दूर करायचा आहे. आणि ते केल्यानंतर माइंड जे असतं आपलं ते एकदम हलकं होतं. म्हणजे बेसिकली कसं असतं, एखादा खड्डा असतो, त्या खड्ड्यामध्ये गढूळ पाणी असतं. खड्ड्यामध्ये गढूळ पाणी असतं. गढूळ पाणी म्हणजे जेव्हा त्या कालवा कालव होते पाण्याची आणि त्या ह्याची मातीची, तेव्हा ते गढूळ पाणी बनतं. पण ते गढूळ पाणी बनल्यानंतर काही वेळ लागतो. ते काही वेळानंतर ते जो माझी माती असते ती बरोबर खाली तळाला जाते आणि जे नितळ पाणी असतं ते वर राहतं. तशीच मनाची अवस्था आहे. जे स्वच्छ मन आहे ते आपण असंच मेडिटेशन देऊन देऊन आपल्याला ते नितळ पाणी जे आहे ते आपण हे करू शकतो, अचीव करू शकतो. आणि जे गढूळ आहे, जे गढूळ पाणी म्हणजे जे विचार आहेत, विचारांचं चक्र, हे आपण थांबवू शकतो त्यावेळेला.
असं एवढं मी सांगेल.
हं.
मनात हजारो विचार येतात मग त्यावेळेस.
हं. हं.
निगेटिव्ह पण येतात, पॉझिटिव्ह पण येतात, पण ते येतातच. पण एकाग्र असं लागत नाही. मग मी काय करते,
हं.
अंक मोजत राहते.
हं.
श्वासोश्वास घेते त्यावेळेस अंक मोजत राहते, 100पर्यंत अंक मोजत राहते.
हं.
जर असे विचार यायला लागले की मी ते काढते आणि अंक मोजायला सुरुवात करते.
हं.
पण ते माझं एकाग्र असं होत नाही.
त्याच्यावरती आता सरांनी सांगितलं, सुमेध सरांनी, की तुम्हाला 6 R's करायचे, म्हणजे 6 गोष्टी.
हां.
जे असं विचार आला समजा, उदाहरणार्थ तुमच्या मनामध्ये विचार तर येतच राहतो, म्हणजे कधी पण आपण बसलो तर आपलं ध्यान काय होतं, विचारांचा अर्धा तास होतो तो.
विचारांचा अर्धा तास होतो.
<laughs> मेडिटेशन होतच नाही, विचारांचा अर्धा तास होतो, नाही का?
नाही.
तर त्यासाठी सरांनी सांगितलं की 6 R's करायचे. म्हणजे जेव्हा तुमच्या मनामध्ये विचार आला, विचार आल्यानंतर तुमच्या मनाला ते कळालं, तुम्ही मनाला कळालं की माझ्या मनामध्ये विचार आलेला आहे, हे प्रथम गोष्ट आहे. त्यालाच माइंडफुलनेस म्हणतो आपण किंवा सती बोलतो, मनाची सती बोलतो आपण. सती पालीमध्ये सती बोलतात त्याला. तर माइंडफुलनेस किंवा सती याचा सोपं जर तुम्हाला डेफिनेशन जर करायचं झालं तर remembering to remember your mind, म्हणजे तुमचं मन कुठे आहे ते लक्षात ठेवणं. म्हणजे तुमचं मन, आता माझं मन विचारामध्ये गेलंय हे तुम्हाला कळणं म्हणजेच माइंडफुलनेस आहे. आणि जर माइंडफुलनेस तुम्हाला कळालं की माझं मन भटकलेलं आहे, की मी माझ्या विचारांमध्ये मी चाललेलो आहे, तर आपल्याला दुसरा आर काय करायचा आहे की ते तुम्हाला पहिल्यांदा काय कळालं, रेकग्नाइज केलं की तुम्ही मन भटकलेलं आहे, पहिला आर रेकग्नाइज करायचं आहे, ओळखायचं आहे. दुसरा आर काय करायचं आहे तुम्हाला की त्याला तिथे रिलीज करायचं. तुम्हाला माहित तो विचार आहे पण त्याला तिथल्या तिथे रिलीज करायचं. आणि सर्वात रिलीज करण्याचं सोपं म्हणजे तुम्हाला मेडिटेशन करावं असं वाटतं पण तो विचार येतो, तर त्याला हसून घालवू शकता तुम्ही. अरे हा विचार येतोच माझ्या मनामध्ये किंवा असं होतच, तर हसल्यामुळे काय होतं, मन हलकं होतं. तुम्ही त्याला गंभीर नाही, मला हा विचार आला नाही पाहिजे, असं कसं मी मेडिटेशनला बसलो आणि असं व्हायला नाही पाहिजे, माझं मन एकाग्र व्हायला पाहिजे. तर त्याने काय होतं, मनामध्ये तुम्ही दोष उत्पन्न करता. दोष म्हणजे तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दल द्वेष निर्माण होतो की हा करेक्ट, की असं नाही झालं पाहिजे.
की.
म्हणजे आपण तो ना असं त्याला त्याच्या प्रती द्वेष का आला माझ्या मनात, असं नाही यायला पाहिजे. तर ही जी द्वेष भावना येते ना, दोष, तो यायला सुरुवात होतो. तर ते न येता तो आपण ऍक्सेप्ट करायचं. सर भगवान बुद्ध काय सांगतात, ही आता तुमची स्थिती आहे की तुमच्या मनामध्ये हा विचार आलाय, तर त्याला ऍक्सेप्ट करा. हो, माझ्या मनामध्ये विचार आलेला आहे, हा विचार आलेला आहे, त्याला रिलीज करायचंय. तुम्हाला काय करायचंय? रिलीज करायचंय, सोडून द्यायचंय. सोडून दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सोडून दिल्यानंतर तुम्हाला चांगली भावना आणायची. चांगली भावना आणण्यासाठी तुम्हाला रिस्माइल, स्माइल केलं ना तुम्हाला बघा आपोआप तुमचं मन आहे ना एलिव्हेट होतं, चांगलं वाटायला लागतं तुम्हाला स्माइल केल्यानंतर. स्माइल करायचं, सॉरी, मध्ये तुम्हाला रिलीज करायचं आहे. सॉरी, तुम्हाला जेव्हा कळालं की माझं मन भटकलेलं, तुम्ही रेकग्नाइज केलं, ते सोडून दिलं, let go केलं, त्याच्यानंतर रिलीज करायचं. कारण रिलीज करणं फार महत्वाचं आहे. कारण जेव्हा आपण विचारांमध्ये असतो ना, तर आपलं डोकं असं. त्याच्यानंतर तुम्हाला चौथ्या स्टेपकडे यायचं आहे की म्हणजे स्माइल करायचं. आपलं मेडिटेशन आहे, याला दुसरं नाव आहे स्माइलिंग मेडिटेशन.
स्माइलिंग.
म्हणजे स्माइल करा. स्माइल केल्यानंतर तुमचं मन हलकं होतं आणि तुम्ही चांगल्या स्थितीमध्ये राहता. म्हणजे स्माइलिंग हा चांगली मनाची स्थिती आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा आपल्या आलंबनाकडे, तुमचं आलंबन काय आहे की तुम्ही स्वतःला मेत्ता देत असाल की माझं मंगल हो. हा बरं, मेत्ता निर्माण, तुमच्या हृदयामध्ये मेत्ता निर्माण करण्याचे दोन साधनं आहेत. एक तर तुम्ही एक चांगली घटना सुरुवातीला जेव्हा बसता तेव्हा एक चांगली घटना तुम्ही आठवू शकता की आपल्या लहान मुलं कधी कधी आपल्या बाळाला आपण घेतलेलं असतं लहानपणी, ते आठवलं तरी पण आपल्याला खूप असं वाटतं. किंवा एखादी चांगली घटना या आयुष्यामध्ये चांगली घटना, बरं तसंही नसेल आठवत तर तुम्ही व्हेर्बलाइज करू शकता की माझं मंगल हो, माझं कल्याण हो. आणि ते करत असताना तुमच्या ह्या हृदयाच्या भागामध्ये एक, जसं सरांनी सांगितलं, एक गरम असं फिलिंग येतं इथे. ती गरम फिलिंग तुम्हाला जोपासायची आहे आणि ती शरीरभर त्याला पसरू द्यायचं आहे. म्हणजे ती जी मैत्री किंवा जी मेत्ता डेव्हलप झालेली आहे ती स्वतःला देत राहायचं आहे. कारण आपला स्वतःला दिली तर आपल्याला दुसऱ्या देऊ शकतो, म्हणजे आपल्यामध्ये असेल तर आपण दुसऱ्याला देऊ शकतो. मित्र आहे कल्याण मित्र म्हणजे अशा व्यक्तीला द्यायचं ज्याच्याबद्दल आपल्याला खूप आदर आहे. उदाहरणार्थ आपले शिक्षक, काही एखाद्याचे शिक्षक असतात किंवा एखादे थोर व्यक्ती असतात. बरं, दुसरी गोष्ट, तो व्यक्ती जिवंत असला पाहिजे. तुम्ही मृत व्यक्तीला नाही देत. मी बाबासाहेबांना मला वाटते द्यायला, बाबासाहेब माझ्यासाठी कल्याण मित्र आहेत, पण मी बाबासाहेब ऑलरेडी गेलेले आहेत.
है ना, किंवा कोणाला मदर मेरीला द्यावा वाटतं, पण मदर मेरी ऑलरेडी गेलेली आहे. भगवान बुद्धाला द्यावाला वाटेल, पण भगवान बुद्ध नाही आहेत, तर जिवंत व्यक्तीला द्यायचं. तिसरी गोष्ट, त्या मैत्री देणाऱ्या व्यक्तीचं जेंडर आणि आपलं जेंडर एक नसावं. म्हणजे आपण पुरुष असो तर पुरुषालाच द्या, पुरुषच शोधावा कल्याण मित्र. म्हणजे स्त्री असेल तर तिने स्त्री शोधावी. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की आपलं मन आहे कदाचित ते वेगळ्या अँगलला जाऊ शकतं, म्हणून शक्यतो पुरुषाने पुरुषच, शक्यतो नाही म्हणजे पुरुषच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण त्या कल्याण मित्राला मैत्री देतो तेव्हा ती मैत्री बघा, तुम्हाला जेवढी मैत्री तुम्ही देता ना, एक तुम्ही बघा जेव्हा तुम्ही दुसऱ्याला द्यायला लागता ना ती दुगिनीत होताना दिसते. म्हणजे ती तुम्ही खूप जेव्हा द्यायला लागता तर दुसऱ्याला जेव्हा द्यायला लागतं ना तर ती आणखीन आणखीन पसरते. पण याच्यामध्ये कॅच असा आहे की तुम्ही ती फोर्सफुली देण्याचा प्रयत्न नका करू. जर फोर्सफुली देण्याचा प्रयत्न केलात तर तुमचं कॉन्सन्ट्रेशन हे वन पॉइंटेडनेसकडे जातं, त्याच्यातनं पण तुम्हाला थोड्या वेळासाठी आनंद मिळतो, पण तुमचे जे निवरण आहेत ती निघून जात नाहीत आणि तुम्ही आहे तसेच राहता. म्हणजे त्यामुळे आतमधून जेव्हा उजवणी कामछंद निर्माण होतो. कामछंद म्हणजे सेक्शुअल अट्रॅक्शन नव्हे, कामछंद म्हणजे तुमच्या 5 जे इंद्रिय आहेत, कान, नाक, डोळे, त्वचा, जीभ, हे जे 5 इंद्रिय आणि मन, हे 5 इंद्रिय जे आहेत याच्याने जो आपल्याला जी भावना निर्माण होते. समजा आज यार आज घरी ना मस्त बनवलेलं आहे, माझं चांगलं जेवण, हे मी कधी जाऊन खातोय किंवा खाते, ही जिभेसी हे झालं ना का, किंवा आणखीन काही श्वास घेण्याची इच्छा, किंवा एखादी गोष्ट टच करणार, मला मी कधी जाऊन ते नवीन कपडे घालतो, हा कामछंद आहे. एखादी गोष्ट टेस्ट करतो, एखादी गोष्ट जाऊन बघतो, मला सारखं कधी कधी एक गाणं तुम्ही ऐकलं ना तेच गाणं ऐकायचं वाटतं कानाला, तेच गाणं सारखं सारखं लावणार आणि तेच ऐकणार, ते पण एक कामछंद आहे. म्हणजे तुमची डिझायर आहे ती तृष्णा निर्माण करते. त्याच्याने काय होते, तृष्णा निर्माण होते त्याच्यात, मला ती गोष्ट सारखी सारखी हवी. असं मेडिटेशन करताना सुद्धा हे निवरण, 5 निवरण येणार तुम्हाला, 5 अडथळे येणार मेडिटेशन करताना. पहिला तर कामछंद येणार, म्हणजे तुमचे जे 6 इंद्रिय आहेत ना ते तुम्हाला मन, आता हे कामछंदांपैकी एक आहे. थॉट प्रोसेस चालू आहे, माझ्या घरी काय चाललंय, माझा मागे काय झालेलं, पुढे काय होणार, हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. हे कामछंदाचा भाग आला. दुसरा आहे व्यापाद. व्यापाद म्हणजे मला दुसऱ्या प्रती ईर्ष्या.
मला त्यांनी असं केलं तसं केलं. आणि आपण जेव्हा शांत बसतो ना ते भरपूर येतं, त्याने ना मला असं असं अशी बोललेली, मला असं बोललेला, त्याला मी कसं बरोबर करू, नाही का. ही जी भावना आहे त्याला व्यापाद म्हटलेलं आहे पालीमध्ये. कामछंद व्यापाद म्हणजे दुसऱ्या प्रती दुर्भावना है ना. तिसरी त्याने सांगितलं की थीन मिद्दा. थीन मिद्दा म्हणजे आळस. आपण बसल्यावरती झोप येते <laughs> मेडिटेशनला. बऱ्याच लोकांना काय होतं की बसलं कशाला नाही येणार, पण मेडिटेशनला बसलं की झोप यायला लागते, डुलकी लागायला लागते, आहे की नाही.
येतं येतं.
ते सुद्धा तुमच्या ध्यानामधला अडथळा आहे असं भगवान बुद्धांनी सांगितलं. तिसरा अडथळा आहे. चौथा अडथळा सांगितलंय की तुम्हाला ना उदच्च कुकुच्च होतं. उदच्च कुकुच्च म्हणजे काय, रेस्टलेस राहता तुम्ही.
हं.
म्हणजे अरे यार मी असं नव्हतं बोलायला पाहिजे होतं, माझ्याकडनं चूक झाली, मी आईला असं नव्हतं बोलायला, माझ्या बहिणीला असं बोलायला नव्हतं पाहिजे, माझ्या भावाला असं बोलायला, माझ्या बायकोला असं बोलायला नव्हतं पाहिजे होतं, माझ्या नवऱ्याला मी असं बोलायला नव्हतं, मुलाला असं बोलायला नव्हतं पाहिजे होतं.
हं.
ही जी गिल्ट असते ना मनामध्ये, गिल्ट बोलतो आपण त्याला, काय बोलतो आपण मराठीमध्ये, काय बोलतो त्याला, की एक प्रकारचं
अपराधीचे.
पश्चाताप असतो तो. आणि ना तो कधी उथळून येतो हा बरं, की मी असं नव्हतं करायला. म्हणजे सर्वात मनुष्य जर कोणाला दोष देत असेल ना तो स्वतःला देत असतो सुरुवात, म्हणजे माझ्यामुळे असं झालं, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे. म्हणजे स्वतःची जी सेल्फ गिल्ट असते ना ती फार तुम्हाला जेव्हा तुम्ही शांत बसता ना ती यायला लागते आणि मेडिटेशन राहते. आणि मग तुम्ही त्या चक्रामध्ये, त्या गिल्टच्या चक्रामध्ये स्वतःला जस्टिफाय करण्यामध्ये, किंवा मी असं का केलं नाही, मग मी असं केलं कारण मला असं वाटलं तेव्हा, मला राग आला खरंच, मग मी केलं तसं, मग काय करू मी. ही जी आपल्याला जी त्याला बोलतात पॉलिफरेशन, म्हणजे आपण त्या विचारांच्या ना ह्याच्यामध्ये जातो जास्त. म्हणजे विचिकित्सा, विचिकित्सा म्हणजे डाऊट. डाऊट कशाबद्दल, तर जे भगवान बुद्धांनी जे सांगितलं हे खरंच सांगितलंय का असं, हे मेडिटेशन बद्दल डाऊट, किंवा भगवान बुद्धांच्या वचनाप्रती डाऊट, की भगवान बुद्धांनी हे सांगितलं का नाही हो, काय मला वाटत नाही सांगितलंय म्हणून. तर हा जो डाऊट असतो ना, मेडिटेशन, मी मेडिटेशन करायला बसलो, मी भगवान बुद्धांनी सांगितलंय का हे मेडिटेशन, काय माहिती, पण आपण तर करतोय. तर हा डाऊट आला ना, ही सुद्धा मेडिटेशन करण्याची अडचण, म्हणजे मेडिटेशन करायला ही अडचण निर्माण करू शकतो. म्हणून आपल्या लोकांमध्ये माहिती आहे का आपण का अग्रेसर आहोत? आपली खूप श्रद्धा आहे भगवान बुद्धाप्रती. तशी लोकांना इतर समाजातनं जेव्हा येतात मेडिटेशनला तेव्हा पहिली हा.
पंचनिवारण, त्या पंचनिवारणामधलं जे तिसरं आपण सांगितलं की बॉडी पेन, बॉडी पेन होतं किंवा म्हणजे शरीराच्या कुठल्या तरी अंगाला काय दुखायला लागतं किंवा काय प्रॉब्लेम होतं, मग आपलं माइंड परत डायव्हर्ट होतं.
बॉडी पेन, हा.
तर त्याच्यासाठी ना, म्हणजे कारण हे 3 दिवस मी युनिव्हर्सिटीमध्ये कंटिन्यू 3 दिवस ही मेडिटेशन केलेली. तर कसं व्हायचं की मधल्या सेशनमध्ये लंच व्हायचा, लंच ब्रेक. त्या लंच ब्रेक झाल्यानंतर दुपारची वेळ असायची, पूर्ण युनिव्हर्सिटीचं शांत वातावरण. तर लंच ब्रेक झाल्यानंतर जेवण वगैरे केल्यानंतर एकदम परत मेडिटेशनला बसल्यानंतर अक्षरशः लोक झोपायचे. पण ते त्याचं काही त्याला हे बोलतात, काही हॅक्स असतात त्याला बोलतात, म्हणजे काही टेक्निक आहे, ते बसण्याची एक टेक्निक आहे, ती केल्यानंतर झोप लागत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये बॉडी सजग राहते. तर त्याची टेक्निक कसं, आपण जर असं रिलॅक्स राहिलो ना तर नॅचरली बॉडी रिलॅक्स होते आणि झोप लागते. नॉर्मल आपण असं म्हणजे चेअरवर बसून पण मेडिटेशन करता येते किंवा खाली बसून पण मेडिटेशन करता येते. पण काही त्यांनी भंतेंनी काय सांगितलं हे मी सांगतो. भंतेंनी सांगितलं की ज्याप्रमाणे म्हणजे जसं आता जी बर्मीज टेक्निक आहे, बर्मीज टेक्निक म्हणजे बर्मामधली जी टेक्निक आहे की दोन्ही पाय आपण हे करतो,
पद्मासनात.
बर्मीज स्टाईल त्यांनी सांगितलं, लोटस पोझिशन, ह्याच्यामध्ये एकदम अलर्ट राहते बॉडी.
लोटस पोझिशन
हे भंतेंनी सांगितलेलं, ह्याच्यामध्ये बॉडी अलर्ट राहते.
बरोबर आहे.
किंवा एक पाय जरी आपण असा ठेवला ह्याच्यामध्ये पण बॉडी अलर्ट राहते. आणि दोन हात एकमेकांना कनेक्ट करायचे. ह्याच्यामध्ये काय येते, ही जी टेक्निक आहे ना ह्याच्यामध्ये ना बॉडी खूप सजग राहते, अवेअर राहते. ह्याच्यामध्ये झोप येण्याचं प्रमाण खूप कमी होतं.
हं.
ही एक सरांनी सांगितलं.
की बऱ्याचदा ना आपलं पाठीचा कणा जर सरळ असेल तर झोप नाही लागत. हा जो पाठीचा कणा अगदी असा एवढा ताट नसायला पाहिजे, पण रिलॅक्स पोझिशन मध्ये सरळ असायला पाहिजे. मान तुमची सरळ असायला पाहिजे. म्हणजे जसं आपण 90 डिग्री अँगलमध्ये बघत असतो तर त्या पोझिशनमध्ये बसायचं. आणि बऱ्याचदा काय होतं, पेन जे असतं ना हे मेडिटेशनल पेन असतं. म्हणजे जर तुम्ही उठलात ना की पेन नाहीसं होतं, आहे की नाही?
नाही.
म्हणजे ते तुम्हाला पण निवारण आहे, लक्षात घ्या. तुम्हाला ना मेडिटेशन न करण्यासाठी तुमचं मन तुम्हाला हे गोष्टी आणत असतं समोर की तुमचं मन एकाग्र न व्हावं म्हणून. मग त्यावेळेला तुम्ही ना एक 5 मिनिटाचा तुम्ही त्याच्यात तुम्ही वॉक घेऊ शकता, मग मेडिटेटिव्ह वॉक घेऊ शकता आणि वॉक करून तुम्ही परत बसू शकता. काय चाललंय, कोणी तुम्हाला आवाज देतोय का, किंवा कुठे पक्षाचा आवाज येतोय का, हे विपश्यना आहे. जसं आहे तसं बघणं. तुम्ही जर डीप मध्ये कुठेतरी निघून चाललाय तर त्याचा अर्थ तुम्ही ना वेगळ्या कॉन्सन्ट्रेशनला गेलेला आहे आणि ते तुम्हाला फायदेशीर नाही. ते तुम्हाला तुमचं मन कुठेतरी तुम्हाला तात्पुरता आनंद देईल, पण ते नंतर मोठं दुःख देतं. आणि भगवान बुद्धांनी मेडिटेशन कशाला करायला सांगितलं की तुम्ही जसं जसं जीवन संपवत चाललाय, म्हणजे आता तुम्ही प्रत्येक जण एंडकडे जा, कोणी यंग स्टेजमध्ये आहे, कोण मिडल एजमध्ये आहे, कोण उतार वयाकडे आहे आणि कोण अगदी एकदम पुढे एकदम 70च्या आसपास गेलेले आहे. तर भगवान बुद्धांनी काय सांगितलं की तुमचा जो मृत्यूचा क्षण आहे ना, प्रत्येक क्षणामध्ये वृद्धपक काळापासूनच्या अगोदर पण तुम्हाला दुःख आहे, तुमचं वेगळं दुःख आहे, वृद्धपणामधलं वेगळं दुःख आहे. ते दुःखावरती मात सुखामध्ये ते क्षण कसे बदलायचे, मृत्यू तुमचा सुखकारक कसं झाला पाहिजे, ही टेक्निक भगवान बुद्धांनी शिकवलेली आहे. म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो की वृद्धपा काळ जो असतो ना, त्याच्यामध्ये माणसाला भरपूर आजार येतात आणि भरपूर माणूस असा दुसऱ्यावरती म्हणजे परावलंबी होतो. तो का होतो? कारण ना तुमचे जे विकार आहेत ना, तुम्ही हळूहळू काढले. आजारपणामध्ये पण माणूस खंबीर राहतो ना, का नाही राहत? काही लोक आजारी असतात पण ते खंबीर असतात. तर वृद्धपण जो आपला जो ओल्ड एज आहे ना, हे सुद्धा नॉन डिपेंडेंट कसं राहिलं पाहिजे आपण, म्हणजे आपण कसं मृत्यूकडे चांगल्या चांगल्या स्थितीमध्ये जाऊ शकतो, हे फार महत्वाचं आहे. आणि भगवान बुद्धाचं मरण्याची कला बोलतात भगवान बुद्ध. काय बोलतात? मरण्याची कला. आपण कसं सुखदपणे मरायचं ती कला आहे.
नाही, नाही, याचं जे आहे तिबेटमध्ये एक अशा प्रकारचं मेडिटेशन आहे की ते मृत्यूसाठी जे आहे ना, म्हणजे मृत्यू अनुभवतात.
मरणानुसती बोलतात त्याला.
हां?
मरणानुसती.
ओके. तर तिबेटमध्ये जे मेडिटेशन जे तंत्रयान बोलतो आपण किंवा काय बोलतो, तर त्यांच्यामध्ये हे रुजलेलंच आहे.
हा.
म्हणजे कंपल्सरी ते करतातच करतात. जसं आपण इकडे मेथा मेडिटेशन म्हणतो किंवा काही म्हणतो, तर तिकडे ही जी गोष्ट आहे ना, मरणाची, तुम्ही जे कला सांगितली, मरणाची कला इन्क्लूड आहे त्या याच्यात.
भगवान बुद्धाने असे अनेक टाईपचे मेडिटेशन शिकवलेत. प्रत्येक जण जसं जसं ज्याला ज्याला वाटतं.
जसं आपण योगामध्ये शवासन म्हणतो का नाही, योगामध्ये शवासन म्हणून एक आसन असतं,
हम्म.
आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ते नाही करावं म्हणतात, कधी कधी त्याचं नुकसान पण होतं.
हम्म, हम्म, हम्म.
ते सरळ झोपून जायचं शवासनामध्ये.